रायगड जिल्ह्यात मोफत आभा कार्ड वाटप आणि आरोग्य तपासणी शिबिर. रायगड जिल्हा शासकीय रुग्णालयाकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष मोहीम. शिबिराला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद. नमस्कार, मुक्त पत्रकार न्यूजमध्ये आपले स्वागत. आजची बातमी आहे रायगड जिल्ह्यातील सरकारी आरोग्य यंत्रणेच्या अभूतपूर्व कार्याबद्दलची. सरकारी आरोग्य यंत्रणेबाबत लोकांमध्ये चांगले मत नसते, कारण त्यांना अनेक वाईट अनुभव आलेले असतात. पण अलिबागच्या जिल्हा सरकारी रुग्णालयाने आरोग्य यंत्रणेची ही प्रतिमा सुधारण्यासाठी कंबर कसली आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने यांच्या नेतृत्वाखाली सिव्हिल हॉस्पिटलचे आणि संपूर्ण रायगड जिल्ह्यातील आरोग्य विभागाचे कर्मचारी सामान्य जनतेसाठी कष्ट करताना दिसत आहेत. याचाच एक भाग म्हणून 26 डिसेंबरपासून ज्येष्ठ नागरिकासाठी अलिबाग येथे सुरू असलेले मोफत आणि सरकारी आरोग्य तपासणी शिबिर याकडे पाहिले पाहिजे. विशेष म्हणजे 3 दिवस चालणाऱ्या या शिबिरात 50 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना 5 लाखापर्यंत आरोग्य विमा देणारे आभा कार्ड अर्थात आयुष्यमान भारत कार्ड मोफत काढून देण्यात येत आहे. या शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी अलिबागचे लोकप्रिय आमदार श्री महेंद्र दळवी, जिल्हाधिकारी श्री किसन जावळे यांची विशेष उपस्थिती लाभली. रायगड जिल्हा रुग्णालयाच्या माध्यमातून राष्ट्रीय असंसर्गजन्य आजार नियंत्रण कार्यक्रमांतर्गत राष्ट्रीय वृद्धापकाळ शुश्रूषा कार्यक्रम जिल्हा रुग्णालय अलिबाग येथे सुरू आहे. त्याच्या अनुषंगाने 50 वर्षापुढील ज्येष्ठ नागरिकांसाठी दिनांक 26, 27, 28 डिसेंबर 2024 रोजी मोफत आरोग्य शिबिर अलिबाग सिव्हिल हॉस्पिटल येथे आयोजित करण्यात आले आहे. याच्या उद्घाटन प्रसंगी अलिबाग, मुरुड व रोहा विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री महेंद्र दळवी, जिल्हाधिकारी श्री किसन जावळे, जिल्हा परिषद रायगडचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सत्यजित बडे, RCF थळचे कार्यकारी संचालक श्री नितीन हरडे, अलिबागचे प्रसिद्ध वकील श्री महेश मोहिते, रायगड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा विखे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शीतल जोशी घोगे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किरण शिंदे, कान, नाक, घसा तज्ज्ञ डॉक्टर निशिकांत पाटील, जिल्हा सल्लागार डॉक्टर विकास पवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांकरिता आयोजित केलेल्या या मोफत आरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आमदार श्री महेंद्र दळवी यांनी हा उपक्रम स्तुत्य असल्याचे सांगत वेळोवेळी अशा प्रकारची शिबिर आयोजित करण्यावर भर दिला जाईल असे सांगितले. तसेच जिल्हा रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयाची नवीन इमारतीच्या बांधकामाची लवकरच सुरुवात होईल व ती जनतेच्या सेवेत येईल असा विश्वास व्यक्त केला. जिल्ह्यातील रुग्णांना सर्व सुविधा व उपचार एका छताखाली उपलब्ध व्हाव्यात याकरिता प्रयत्नशील असल्याचेही त्यांनी नमूद केले. रायगडचे जिल्हाधिकारी श्री किसन जावळे यांनी देखील या उपक्रमाचे कौतुक केले आणि जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन केले. ज्येष्ठ पत्रकार श्री मदन दामले यांनी मनोगत व्यक्त करताना हे शिबिर आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे आभार मानले.
कार्यक्रमाची प्रस्तावना करताना रायगड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाने यांनी या शिबिराची पार्श्वभूमी, गरज आणि शिबिरांतर्गत दिल्या जाणाऱ्या उपचार सुविधा याविषयी सविस्तर माहिती दिली. या शिबिरामध्ये उच्च रक्तदाब, मधुमेह, पक्षाघात तपासणी व उपचार, हृदयरोगावर गरजेनुसार 2D echo, X-ray, USG, ECG, डोळ्यांची तपासणी, डोळ्यांचे आजार व मोतीबिंदू चेकअप, मोफत चष्मे वाटप, स्त्रीरोग तपासणी विभागाकडून महिलांचे आजार, स्तनाचा कर्करोग व गर्भाशयमुखाच्या कर्करोगाच्या निदानासाठी आवश्यक तपासणी, नाक, कान, घसा तपासणी व शस्त्रक्रिया, गरजेनुसार एंडोस्कोपीद्वारे कानाची तपासणी, हाडांची तपासणी, एक्स रे, फिजिओथेरपी सुविधा, दंतविकार व मुख आरोग्य तपासणी, दातांचे आजार, कवळी बसवणे, हर्निया, हायड्रोसिल तपासणी व शस्त्रक्रिया, मानसिक आजार तपासणी, पंचकर्म, आयुर्वेद उपचार, समुपदेशन, तसेच मोफत आयुष्यमान भारत अर्थात आभा कार्ड काढून दिले जाईल आणि तसेच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आवश्यकतेनुसार रक्ताच्या चाचण्या मोफत केल्या जातील याबाबत सविस्तर माहिती दिली. 50 वर्षांवरील नागरिकांनी दिनांक 26, 27 आणि 28 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा सामान्य रुग्णालय रायगड अलिबाग येथे सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर अंबादास देवमाने, जिल्हा शल्यचिकित्सक, रायगड अलिबाग यांनी सर्व केले आहे. या आरोग्य शिबिराकरिता विशेष सहकार्य करणारे ज्येष्ठ पत्रकार श्री मदन दामले व श्री सदानंद खामकर यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सदर शिबिराचा पहिल्या दिवशी 121 ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घेतला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अधिसेविका, सहाय्यक अधिसेविका, नर्सिंग ऑफिसर, परिसेविका, सार्वजनिक आरोग्य परिचारिका, अधिपरिचारिका, जिल्हा सामान्य रुग्णालयातील कार्यालयांमधील व ओपीडीमधील सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सिकलसेल विभागाचे समुपदेशक श्री प्रतिम सुतार यांनी केले. या कार्यक्रमाच्या प्रसिद्धीसाठी मुक्त पत्रकार न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी श्री नितीन वाडेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. यापुढील अशाच बातम्यांसाठी आमचे चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि ही बातमी शेअर करा.